मदन मोहन अरे जा रे जा रे स्टेशनावर जा रे. येऊन जाईन ना बाबू, येऊन जाईन ना ते स्टेशनावर, मग एकटी येईन का तिथून घरी? जा ना जा ना बा पटकन, घरीच गोष्टी करून राहिले, टाइम झाला ना तिचा येवाचा. जा रे जा रे पटकन जा रे.
टाईम आहे ना आई अजून दहाच वाजले, अकरा वाजता पोचतो म्हणे ना, दहाच तर वाजले अजून. काही टाईम लागते का आम्हाला जायला? स्टेशनावर नाही जावं लागत आहे, एअरपोर्टवर जावं लागते, ते विमानानं येऊन राहिली.
हो तर अकरा वाजता तर मग का तुम्ही टाइमावर जाण काय रे? ते उतरल्यावर मग घाबरून इकडे तिकडे आलंच नाही का म्हणून कोणी? येवाच्या पहिले जा ना, पहिलेच तिथं पोचा ना, वाट पाहा ना तुम्ही तिच्या येवाची. स्टेशनावर काय म्हणते ते कुठं जा लागते तर विमानानं येते काय तर. जा बरं जा बरं पटकन जा, मग अजून ट्रॅफिक नडन मग तुम्हाला. जा पटकन. हो तिला वाट नाही पाहा लागली पाहिजे, जशी ते उतरली तसे तुम्ही दिसले पाहिजे.
आई जातो जातो आई जातो, तू एवढी टेन्शन नको घेऊ, जातो आम्ही बरोबर वेळेवर जातो. अकरा वाजता लँड होते विमान.
तेच तर म्हणतो बापा, अकरा वाजता पोहोचते तर मग तुम्ही टायमावर जाण काय रे? टायमावर मग तिले वाट पाहायला लावन काय? पहिले जा ना तुम्ही आणि अर्धा घंटा तिथं वाट पहा.
आई जातो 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 आम्ही आता जातो जातोच होतो आम्ही, तेच तेच सल्ला मशवरा करत होतो. जातो, तू टेन्शन नको घेऊ. डॉलीले बरोबर घरी आणतो, तिले वाट नाही पाहा लागणार. ते उतरले का आम्ही तिले दिसतोच बरोबर, तू टेन्शन नको घेऊ.
हो जा बापा पटकन घेऊन या माडालीले. ह्या काय करून राहिले ती घेते घेते पाहतो ते इले पाहतो.
चाल दादा मग आपण निघू. हं? आई म्हणते तसं अकरा वाजताच्या पहिले तिथं पोहोचू आपण. मग डॉली आली का मग तिले पहिले आपण दिसू डायरेक्ट घरी मग. हो चाल.
अ मग काय करावं बाई यायचं? हा तिघीच्या तिघी बी स्वयंपाक घरातच आहे काय हो बापा? हो आता बाई पहिले स्वयंपाक करून घेतो म्हटलं. हा तर एक दोघी जणी स्वयंपाक करा आणि एक जण तिकडे अंगणामध्ये रांगोळी घाला, पिळं ठेवा, एक बाल्टी पाणी ठेवा, डब्बा ठेवा. डॉली आली म्हणजे तिचे पाय धुवून द्या. हं, नंदीचे पाय धुवून द्या जा. आता बाई बोलायला तर नाही पाहिजे पण बोलतो. हो बोल ना ललिता, बोल ना, तुझ्या बोलल्याशिवाय चालते काय? काही ना काही बोलतोस तू कुचकी, बोल. नाही मला हेच म्हणायचं होतं आत्याबाई, ननंदबाईचे कायले पाय धुवा लागते? आपल्या घरच्या पाहुणी होय काय? आपल्या घरच्याच आहे त्या, पाहुणीनबाई होय काय? त्याचे पाय धुवा लागन. पाय डोक्यावर पडलेली. अव ललिता, ननद आपल्या घरची पाहुणीनच राहते. आता ते चार पाच वर्षाच्या बाद येऊन राहिली, तिचं लग्न नाही झालं म्हणून म्हणतं का तू पाहुणी नाही? आणि जेव्हा तिचं लग्न होईन, तिच्या घरी जाईन, मग ते येईन, तेव्हा पाय धुवाले पाणी नाही देशील काय? हा आता बाई आता कसं खरं बोलल्या. मग लग्न झाल्यावरची गोष्ट अलग, मग ते आपल्या घरच्या पाहुणी, पण आता थोडी आपल्या घरच्या पाहुणी नाही, आता तर आपल्या घरचीच आहे आपली. हो बरोबर आहे तुझी गोष्ट बी, पण ते चार पाच वर्षाच्या बाद येऊन राहिली ना, तर झाली ना पाहुणीनच. आणि कधीचा कधी ना कधी पाहुणीनच होणार आहे आपल्या घरची. हं? म्हणून चला दोघी जणी स्वयंपाक करा आणि एक जण बाहेर अंगणात व्हा, रांगोळी घाला आणि पिढं ठेवा आणि एक बाल्टी पाणीनं डब्बा ठेवा, आणि जशी ती आली तिचे पाय धुवून द्या कोणी एक जण. बिंदुताई जा तुम्ही बाहेर, तसे गरमीमध्ये कायले तुम्ही स्वयंपाकघरात थांबता, जा तुम्ही बाहेर थांबा. आणि तुम्ही मोठ्या बी आहे आता तुमचं शोभन. हो चाल बरं बिंदू, मी बाल्टीभर पाणी गिनी आणतो, तू रांगोळी घालतो. हो आता बाई चला. ननंदबाई येते का नवरदेव येऊन राहिला बापा, एवढी तयारी करा लागून राहिली.
नाही हो काजल? हो ना ताई, सासूबाई जरा जास्तच करून राहिल्या. हो ना, एकुलती एक पोरगी आहे का नाही, म्हणून तिला नवल आहे पोरीचं. तीन पोरं एक पोरगी, एकटी भपडी. <laughs> हो ताई बरोबर आहे तुमचं.
उतरलं ना दादा इमान, चाल ना अंदर. राकेश चला ना अंदर जाऊ ना. उतरली असं ना डॉली? हो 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 उतरली असं डॉली. चला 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 बरं अंदर अंदर चला. उतरली असं आपण दिसणार नाही तर ते अजून उदास होऊन जाईल. दादा इकडे येते, इकडेच येते डॉली, आपल्याला तिथंपर्यंत जायची गरज नाही, जाऊ बी देणार नाही आपल्याला तिकडे. येते इकडेच येईन. हा असं आहे काय रे बा, येईन इकडेच, आपल्याला जाऊ नाही देत का तिकडे? काहून रे बा? नाही नाही दादा, तिथं आपल्याला जाऊ नाही देत, तिथं विमान लँडिंग टेक ऑफ होते म्हणून इकडे आपण वाट पाहू शकतो. येते इकडेच येते डॉली, इकडेच येते, इथंच थांबा. असं असं इथंच येईन काय? बरं थांबा मग.
एक्सक्यूज मी
दादा डॉली होय दादा, डॉली आली पा कशी दिसते डॉली. मी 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 मदन दादा डॉली, मी मोहन डॉली, मी मोहन दादा मोठा डॉली, मी राकेश, राकेश दादा.
दादा मी ओळखतो, लहानपणापासून आपण एकत्र खेळलो, ओळखतो मी. विसरली नाही मी, विसरली नाही, ओळखतो. चार पाच वर्षातच विसरते काय दादा? कोणी कोणी कोणाला विसरते का चार पाच वर्षात? ओळखतो ना मी.
नाही बा डॉली, आम्हाला वाटलं का तू चार पाच वर्षापासून तिकडे जातो, विसरली असं बा आम्हाला, असंच वाटलं बा. भावाला विसरली विसरली का काय?
नाही नाही दादा, असं कसं कसं विसरू मी? नाही असं कसं विसरणार? सख्ख्या भावाले विसरते का कोणी?
परत चला आता घरी चला आता, आई वाट पाहून राहिली, आई वहिनी सगळ्या वहिनी तीनही वहिन्या वाट पाहून राहिल्या. चला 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 पटकन आता घरी.
हा चाला चाला. आत्या बाई जमलं? अजून कुठं काढू रांगोळी? बस बस झालं बापा, काय सारे अंगण भर काढतो म्हणतं काय रांगोळ्या बापा? चालन कुठं माय माय पोरगी? हा आपण सगळे चालू कुठून सारे इकडे रांगोळ्याच काढशील तर. झालं झालं तेवढंच आता, बस बाकी बस कर आता, तेवढंच लय झालं. नाही असं म्हणान तर अजून समोर काढतो एखादी डिझाईन, अजून चांगलं दिसन. नाही नाही जास्त बच बच बी चांगलं नाही दिसत, बस होते झालं आता. आता बाई आली वाटते गाडी, आली आली आले आल्या वाटते ना बाई आले. हो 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 आली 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 माई पोरगीच, होय बापा माई पोरगीच आली. सिंधू घे पाय धुवून देतो तिचे, आले बरोबर. हं हो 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 आता बाई धुवून देतो मी, तुम्ही वा मांग, मी कायले मांग हो, तू ये ना समोर. बरं बापा. ये मग आली आली का तू आली का? हो धुवून दे धुवून दे पाय तिचे, मस्त धुवून दे. वहिनी काय करता तुम्ही? पाय धुवून देतो ना ननद बाई तुमचे, लय दिवसाच्या बाद आल्या तुम्ही तर. नो नो वहिनी असं कसं करता? असं असं खरं मी मी लहान आहे, मी लहान आहे आहे तुम्ही माझे पाय खाश कशाला धुता? धु दे डोली धु दे, काय झालं लहान आहेस तर? ननद होईन तू एकुलती एक. This is very wrong. नाही वहिनी उभ्या व्हा, उभ्या व्हा वहिनी, उभ्या व्हा. नाही असं काय करता हे, असं असं काय करणं बरोबर नाही.
जेव डॉली, हा जेव, मस्त पोटभर जेव. तू येऊन राहिली म्हणून तुझ्यासाठी खास मी किराणा आणलं, तुझ्या आवडीचं सगळं बनवलं, सगळं तुझ्या आवडीचं बनवून घेतलं. तुला आवडते ना, तुला आवडते ना असं जेवण? जेव जेव जेव, मस्त पोटभर जेव. हा thank you I, thank you, धन्यवाद धन्यवाद आई, तू माझ्या माझ्यासाठी एवढं केलंस. काही पागल आहे का हो बाई तू डॉली? आता तू माई पोटची पोरगी, thank you धन्यवाद कायले म्हणून राहिली मध्ये? हा तुझ्यासाठी केलं तर. हा लाडाची पोरगी आहे तू माईवाली. चार पाच दिवसाच्या बाद आली, दिवसाच्या म्हणतो माय, चार पाच वर्षाच्या बाद आली तर तेवढंही नाही करू शकत का मी तुझ्यासाठी? हं? जेव जेव, हा पोटभर जेव मस्त. हा हो आई, मला तिथे लय आठवण येत होती सगळ्याची, तुझी, तुझ्या बनवलेल्या जेवणाची. हो जेव जेव, मला माहित होतं ना तुला तिथं आठवण येत असन म्हणून. जेव जेव, हा पोटभर जेव. हो. My God, oh my God, मग काय झालं हो डॉली, काय झालं? काऊन एवढी किन चालली तू ई करून? काय हे कसं जेवण बनवलं, किती तूप टाकलं? हो तर तुला आवडते ना, तुला आवडते ना तुपाच्या पोया, पच पच तुपात टाकलेल्या पराठे आणि भाजीत बी तूप, वरणात बी तूप, तुला आवडते ना? तसं तर मी बनवून घेतलं. आवडत होतं, आता नाही आवडत. हे कसं खायचं, हे कसं खायचं एवढं ख माझा खसा खसा खराब होऊन जाईल. पहिले तर खात होती व तू, हा काय तूप मागत होती, तुपाशिवाय पराठे नाही खात होती, तूप नाही राहे तर जेवत नव्हती. आता बदलली काय? हं? तिकडे परदेशात गेली तर बदलून गेली काय व? परदेशात गेली म्हणून नाही बदलली. डायटिंग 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 चालू आहे माझं, डायटिंग. काय काय चालू आहे समजलं नाही मला, चांगली बोल. आता तू आपल्या देशात आली बाई डोली, आपल्या देशात आली, आपल्या घरी आली, हा आपल्या घरी आली, आता चांगली बोल. आता तिचं बोलणं सोडून दे. ठाटू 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 काय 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 असं कसं बोलून राहिली तू? मी हसत बोलतो असंच येते मला. आपल्या देशाची भाषा बोलली काय? खायले बोलली येते मला, आपलीच भाषा बोलत आहे मी, इंग्लिश बोलत आहे का? तिथं तुम्ही इंग्लिश बोलत असाल ननंदबाई नाही, म्हणून तुमची मराठी अशी येऊन राहिली नाही का? यू आर राईट वहिनी, तिथं इंग्लिशच बोलायला लागते. सुधरण, धीरे धीरे सुधरशील. घे जो, मस्त तूप टाकलं तर त्यासाठी स्पेशल तूप आणलं, किती सारं आणलं मी त्यासाठी. ब्रेड ब्रेड देऊ का, ब्रेड देऊ का जाम लावून त्याले, नाही तर किसान केचप लावून देऊ का, किसान टोमॅटो केचप लावून देऊ का? ब्रेड ब्रेडले ते सगळं सोडलं मी, आता ते खाई नाही खात मी. मग काय खातं? घासपूस आणून देऊ का, कडबा आणून देऊ का? कडबा खाशील काय? आई खाई नको बोलू, खाई नको बोलू म्हणतो काय बोल. वहिनी हे घेऊन जा आणि मला साधं सुधं जेवण आणून द्या. जेवून घे ना आजच्या दिवस, काय होते एक दिवस जेवशील तर जेवून घे ना. नाही नाही मी खातच नाही ना, नाही मी खातच नाही असं जेवण, मी जेवतच नाही, एक दिवस बी जेवत नाही मी असं जेवण. पूर्ण पाच पाच सहा वर्षाची मेहनत मी खराब होऊन जाईल एक दिवस असं जेवण जेवण तर. वा रे वा, परदेशात गेली तर पोरगी बदलूनच गेली. पहिले तुपासाठी लढे, आता तूप नाही म्हणते. वा रे. आजपासून वहिनी मी म्हणून तसंच होईन, मी म्हणून तसंच घरात जेवण म्हणून, मी म्हणून सगळं तसं, सगळं महानुसार चालन. हो बापा ठीक आहे, तासनुसार चालन सगळं. हो आता ननदबाईचंच राज चालन आता घरामध्ये, आता काय दुसरं आमचं आमचं पहिले नाही चाललं तर आता नाही चालणार, आता ननदचं नंदीचं राज चालन आता घरामध्ये.